15 सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानं दि इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स संस्थेच्या Kolhapur शाखेच्या वतीनं 4 उत्कृष्ट अभियंते आणि 3 सामाजिक कार्यकर्त्यांना गौरवण्यात येणार आहे. तसंच AI, robotics, space आणि नॅनो तंत्रज्ञान या विषयावर अभियंता डॉक्टर सचिन पाटील यांचं व्याख्यान होणार आहे, अशी माहिती अजय देशपांडे आणि योगेश चिमटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दि इन्स्टिट्यूशन ऑफ इंजिनियर्स या संस्थेच्या Kolhapur शाखेच्या वतीनं वर्षभर विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात येतात. तसंच अभियंते आणि अभियांत्रिकी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, व्याख्यानं, चर्चासत्र, परिसंवाद असे कार्यक्रम घेतले जातात, अशी माहिती अभियंता अजय देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 15 सप्टेंबरच्या अभियंता दिनानिमित्त शाहू स्मारक भवनमध्ये सायंकाळी 6 वाजता पुरस्कार वितरण आणि व्याख्यानाचा कार्यक्रम होणार आहे. यावर्षी कृषी अभियांत्रिकी क्षेत्रातील योगेश पाटील, सोनम म्हेत्रे, विद्युत अभियांत्रिकी क्षेत्रातील सीमा पाटील यांना उत्कृष्ट अभियंता पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. ज्येष्ठ अभियंता चंद्रशेखर मुरगुडकर यांना विशेष पुरस्कार दिला जाईल. तसंच सामाजिक क्षेत्रात भरीव योगदान देणारे देवेंद्र भोसले, किरण भनगुत्ते आणि गीता हसूरकर यांचा पुरस्कार देऊन गौरव केला जाणार आहे. DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के प्रतापन यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी AI, robotics, space आणि नॅनो तंत्रज्ञान या विषयावर अभियंता डॉक्टर सचिन पाटील यांचं व्याख्यान होणार आहे.